भाऊ नमस्कार. अजित साजगाव.
नमस्कार, मी सौ श्रद्धा अंकित साखरे, माजी सभापती, खालापूर पंचायत समिती आणि मी आता जिल्हा परिषदेसाठी उभी आहे आणि माझी निशाणी घड्याळ आहे.
मी सौ देवयानी अजित देशमुख, पंचायत समितीसाठी उभी आहे. माझी निशाणी घड्याळ.
आणि येत्या सात तारखेला घड्याळासमोरचं बटन दाबून दोघींनाही भरघोस मताने विजयी करा.
इलेक्शन पण आम्ही म्हणजे सात तारीख जाऊ का?
भाऊ नमस्कार. अजित साजगाव.
नमस्कार, मी सौ श्रद्धा अंकित साखरे, माजी सभापती, खालापूर पंचायत समिती आणि मी आता जिल्हा परिषदेसाठी उभी आहे आणि माझी निशाणी घड्याळ आहे.
मी सौ देवयानी अजित देशमुख, पंचायत समितीसाठी उभी आहे. माझी निशाणी घड्याळ.
आणि येत्या सात तारखेला घड्याळासमोरचं बटन दाबून दोघींनाही भरघोस मताने विजयी करा.
दिसत नाही आम्हाला बोललो.
थांबा हा.
पाय सांभाळ.
हो.
काठी.
<laughs>